नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वाट बघत होते ते जिल्हा परिषद अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची. मात्र दोन हजार सतराला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, दोन हजार बावीसला त्याची मुदत संपली, तरीही निवडणुका होत नव्हत्या. तब्बल तीन वर्ष आता इच्छुक उमेदवारांना आणि नेत्यांना वाट पाहावी लागली. मात्र आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार या सर्व निवडणुकांचे जे काही अडथळे होते, या तुंबलेल्या ज्या निवडणुका होत्या त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतराच्या नियमानुसार निवडणुका घेण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण साठ जिल्हा परिषदेचे गट आहेत. मात्र आता त्या साठमध्ये आणखी एका गटाची भर पडणार आहे आणि तो गट निर्माण होणार आहे केज तालुक्यामध्ये. तसं पाहिलं तर केज तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषदेचे गट आहेत दोन हजार सतरानुसार. मात्र आता एका गटाची निर्मिती होणार आहे. मागच्या दोन हजार बावीसला निवडणुका होती या उद्देशाने बनसारोळा गटाची निर्मिती केलेली होती. मात्र बनसारोळा गटाची निर्मिती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर हरकती आल्या, त्याच्यामध्ये काही अनियमितता आली आणि निवडणुकाही झाल्या नाहीत. त्याच्यामुळे तो गट तशाच प्रकारे म्हणजे निवडणूक हो न होता आता रद्द झालेला आहे. मात्र केज तालुक्यामध्ये एक गट नवीन होणार, मग त्याची पुनर्रचना कशी होणार, किती लोकसंख्येचा एक तो गट होणार आणि तो गट कुणाला कुणाला अनुकूल राहणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तसं पाहिलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार केज तालुक्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे. म्हणजे अर्थातच मतदारांची संख्याही त्याच समानतेमध्ये आहे आणि म्हणून आता एक गट जर निर्माण झाला तर पूर्ण सातीच्या साती गट हे तीस हजार लोकसंख्येच्या गटाचे म्हणजे संख्येचे करावे लागणार आहे. आणि त्याच्यामुळे आता या नवीन गटाची पुनर्रचना करताना प्रत्येक गटामधील किमान दोन गावांचा समावेश त्या नवीन गटामध्ये होणार आहे. त्यामुळे आता नेमका बनसारोळा गट निर्माण होतो की दुसरा कोणता आणखीन गट निर्माण होतो याचे वेध आता नेत्यांना तर लागलेले आहेतच, मात्र उत्सुक उमेदवारांनाही लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर बऱ्याच वर्षापासून वाट पाहिल्यानंतर आता या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये काहींना किंग व्हायचे तर काहींना किंग मेकर व्हायचे आणि म्हणून ज्यांना किंग व्हायचे ते किंग मेकरकडे चकरा मारू लागलेले आहेत आणि जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आता प्रत्येक गावागावामध्ये जाऊन जो आपल्याला अनुकूल गट आहे त्या गावागावामध्ये जाऊन मतदारांशी जवळीकता आणि संपर्क वाढवण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. मागच्या काही वर्षांमध्ये ज्यांना मतदारांनी त्या गटातून निवडून दिलं त्यांच्याकडून अपेक्षा पूर्ण झाल्यात का, की ते आता नवीन बदलाची अपेक्षा करतायत, हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र नवीन गट निर्मिती कशी होते आणि त्याच्यामध्ये कोणत्या गावांचा समावेश होतो ही कसरत प्रशासनाला सुद्धा करावी लागणार आहे. मात्र आता गटांची निर्मिती झाल्यानंतर पुन्हा आरक्षण सोडत होणार आणि आरक्षण सोडत झाल्यानंतर त्या त्या कॅटेगरीमधले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी आपलं नशीब आजमावं लागणार आहे. आणि म्हणून आज तरी कोण कुठल्या गटामधून निवडणूक लढवणार हे निश्चित जरी झालेलं नसलं तरी अंदाजानुसार थोडेसे तर्कवितर्क लढवून आता या मतदारांशी जवळीकता निर्माण करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. नेत्यांनीही वेगवेगळ्या गटामध्ये कोण इच्छुक उमेदवार आहेत त्यांचीही चाचपणी सुरू केलेली आहे आणि आपल्याला अनुकूल राहतील अशा प्रकारचे उमेदवार जास्तीत जास्त आणि त्यांना सपोर्ट करण्याचं, त्यांना सहकार सहकार्य करण्याचं आता ते पाहू लागलेले आहेत. मात्र मागच्या कित्येक निवडणुका झाल्या, विकासाचे वायदे झाले, आश्वासनं दिले, मात्र आजही केज तालुक्याचा जर विचार केला तर काही तुरळक भाग वगळता इतर भागामध्ये आणखी रस्ता असेल, वीज असेल, पाणी असेल असे प्रश्न प्रलंबित आहेत. आम्ही केलं आम्ही केलं अशा प्रकारचा शो ऑफ करतात, मात्र दुर्गम भागामध्ये जर जाऊन पाहिलं तर कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आणि म्हणून यावेळेस तरी विकासाची दृष्टी असणारा आणि खरोखरच दिलेली आश्वासनं पाळणारा उमेदवार निवडून देण्याच्या मानसिकतेमध्ये मतदार दिसून येत आहेत. जिल्हा परिषदेमध्ये कुठल्या पक्षाचा किंवा जास्त जवळीकतेचा यावेळेस विचार न करण्याचा मनोदय सुद्धा मतदार बोलून दाखवू लागलेले आहेत. आणि त्यामुळे विकास जो करणार त्यालाच जास्त मतांच्या पारड्यामध्ये टाकायचं आणि त्याच्या झोळीमध्ये मोठ्या प्रमाणावर मतं टाकायची, अशा मानसिकतेमध्ये सर्वसामान्य जनता आहे. कारण जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाते. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी निधीही येतो, मात्र तो आलेला निधी असं कित्येक वेळेस असं होतंय की आलेला निधी खर्च न केल्यामुळे परत सुद्धा गेल्याचे उदाहरण आहेत. मग निधी असूनही जर विकासाची दृष्टी नसेल आणि विकास करण्याची जर मानसिकता नसेल तर असे जे काही मागच्या वेळेस किंवा त्याच्या अगोदरही जे पारंपरिक उमेदवार निवडून दिले त्यांच्याकडून जर अपेक्षा पूर्ण झालेल्या नसतील तर नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या मानसिकतेमध्ये आता मतदार आहेत. कारण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेवढा ग्रामीण भागाचा विकास होतो तेवढा विकास इतर कुठल्याही माध्यमातून होत नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदेमध्ये जायचं, जिल्हा परिषदेमधून निधी घ्यायचा आणि ग्रामीण भागाचा विकास करायचा हा एक विचार ज्या उमेदवाराच्या पुढे असेल, त्याच्या दृष्टीत असेल, तोच उमेदवार यावेळेस बाजी मारेल. मात्र हे सर्व घडणार आहे कधी, तर ज्यावेळेस गटांची आणि गणांची पुनर्रचना होईल, आरक्षण सोडत होईल आणि आरक्षण सोडत झाल्यानंतर तो मतदारसंघ, तो गट आपल्याला जर अनुकूल असेल तर तिथूनच भाग्य आजमावण्याच्या प्रयत्नामध्ये काही इच्छुक उमेदवार आहेत. विनाकारण आपल्या पाठीमागे कुणी नाही आणि कुठल्याही मतदारसंघातून त्या गटातून निवडून येण्याची अपेक्षा करायची आणि तिथं भाग्य आजमावचं हे म्हणजे थोडंसं अंधारात चाचपडल्यासारखं असतं. म्हणून ज्या गटामध्ये आपल्याला सहकार्य मिळणार आहे, ज्या गटामध्ये आपले मतदार आहेत, अशा गटामध्ये भाग्य आजमावण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार आता घाई करत आहेत. त्यांची लगबग सुरू झालेली आहे, मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणावर या गट आणि गणांची पुनर्रचनेचं काम हे युद्ध पातळीवर सुरूही होणार आहे. त्यामुळे आता निवडणुकीचे वेध लागलेले आहेत, लगबग सुरू झालेली आहे आणि इच्छुक उमेदवारांचीही भाऊगर्दी झालेली आहे. मात्र या भाऊगर्दीमध्ये असे उमेदवार निवडून देण्याच्या मानसिकतेमध्ये आता मतदार आहेत की जो खरोखरच आपल्या या गटाचा विकास करेल. आजच्या पुरतं एवढंच, धन्यवाद. आणि Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी.